नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. दुचाकी चोरून त्याचा वापर करून मुंढवा परिसरातील महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र भर दुपारी हिसकावून नेणाऱ्या चोरट्याला दरोडा आणि वाहन चोरी विरोधी पथकानं जेरबंद केलंय. तरुण झा असं या रेकॉर्डवरील गुन्हेगाराचं नाव आहे. याबाबत केशवनगर येथे राहणाऱ्या एका पन्नास वर्षाच्या महिलेने मुंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्या केशवनगरमधील सोनाईनगर येथे नातेवाईकांच्या घरी अठरा मे रोजी हळदी फोडण्याच्या कार्यक्रमासाठी गेल्या होत्या. तेथून दुपारी तीन वाजता पायी घरी जात होत्या. त्यावेळी मोपेडवरून आलेल्या चोरट्यानं त्यांच्या गळ्यातील नव्वद हजार रुपयांचे मंगळसूत्र हिसकावून नेले होते. दरोडा आणि वाहन चोरी पथकातील चेन स्नॅचिंग पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक सी बी बेरड आणि त्यांचे सहकारी समांतर तपास करत होते. त्यावेळी पोलीस अंमलदार शशिकांत नाळे, विनायक साळवे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की चेन स्नॅचिंग रेकॉर्डवरील गुन्हेगार तरुण झा यानं हा गुन्हा केला असून तो मगरपट्टा येथे थांबला आहे. त्यानुसार पोलीस पथकानं मगरपट्टा येथे शोध घेऊन तरुण झा याला पकडले. त्याच्याकडील ॲक्टिवा गाडी ही चोरीची असल्याचं आढळून आलं. तरुण झा हा भारती विद्यापीठ आणि सहकारनगर पोलीस ठाण्याकडील रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्याकडून नव्वद हजार रुपयांचे मंगळसूत्र, दुचाकी असा दीड लाख रुपयांचा माल जप्त करण्यात आला असून पुढील कारवाईकरिता मुंढवा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलाय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.